संघर्ष समिती ठाणे यांची शहापूर येथे पत्रकार परिषद संपन्न होत आहे आज ओबीसी संघर्ष समिती यांच्यामार्फत आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेसाठी उपस्थित असलेल्या पत्रकार बंधू व वा समाजबांधव यांचं मी ओबीसी संघर्ष समितीमार्फत मनपूर्वक आभार व्यक्त करतो मुद्दा ओ बी सी समितीची थोडीशी ओळख करून देतो दोन हजार चौदापासून ठाण्यामध्ये मला वाटतं ओबीसीचा ओही माहीत नव्हता तिथून ओबीसी संघर्ष समिती काम करते पहिलं ओबीसीवर आरक्षणाची परिषद जी झाली ती आमची वालकास कल्याण तालुक्यातील एक गाव होतं त्या वालकास या गावापासून सुरुवात केली आणि तिथून आम्ही ओबीसी जातनीय जनगणना हा मुद्दा घेऊन गेली अकरा वर्ष आम्ही त्या मुद्द्याला ठाणे जिल्ह्यातील प्रत्येक गावागावात पोचवलेलं आणि हे काम करत असताना आदरणीय दत्ता पाटील साहेब यांच्या अध्यक्षतेखाली त्यांच्या मार्गदर्शनाखाली हे काम आम्ही करत आलेले आहोत गेली अनेक वर्ष शापूरमध्ये जी पहिली परिषद झाली ती परिषद ही ओबीसी संघर्ष समितीने शेट्टी हॉलला घेतली होती त्याच्यानंतर वाड्याला परिषद घेतली त्याच्यानंतर मुरबाडला परिषद घेतली आणि शापूरमधून आम्ही जवळजवळ एकोणनव्वद ग्रामपंचायतचे ठराव ग्रामसभेचे की जर आमची जनगणना झाली नाही तर आमचा जनगणनेवर बहिष्कार असेल अशा प्रकारचे ठराव आम्ही तहसीलदारांमार्फत मुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचलेले त्यावेळी एक मोठी रॅली आपण काढलेली होती आणि एक आम्ही अशी पाटी लावा बनवली होती की जिच्या माध्यमातून आम्ही घरोघरी त्या पाट्या लावल्या त्या पाट्या लावत असताना आम्ही लोकांना अशा लाखो पाट्या आपण ठाणे जिल्ह्यामध्ये घरोघरी शापूर तालुक्यात तर मला वाटतं एकही गाव आम्ही सोडला नव्हता घरोघरी आम्ही अशा प्रकारच्या कॉलम असलेल्या पाट्या दरवाजाला लावल्या होत्या परंतु आपलं दुर्दैव असं की कोरोना आला आणि कोरोनाच्यामध्ये कोरोनाला सरकारला तो बहाना मिळाला आणि त्यांनी दोन हजार एकवीसची जनगणनाच केली नाही त्याच्यामुळे आपण त्या जनगणनेवर बहिष्कार टाकणार होतो आता सरकारने जाहीर तर केलेलं आहे जनगणना करणार आहोत परंतु तिचा कालावधी त्यांनी खूप दूरचा घेतलेला आहे या एक दीड वर्षामध्ये अजून काय होईल आपण सांगू शकत नाही परंतु आता आयरणवर जो प्रश्न आलेला आहे तो प्रश्न म्हणजे जरांगे पाटील हे आझाद मैदानावर उपोषणास बसलेले आहेत आणि त्यांची प्रमुख मागणी अशी आहे की मराड मराडांचे सरसकट ओबीसी करून आणि त्यांना ओबीसी मधून आरक्षण द्यावे दोन तीन वर्षापूर्वीसुद्धा त्यांनी ही मागणी केली होती त्यावेळीसुद्धा आम्ही प्रत्येक तालुक्यामध्ये आंदोलन केली होती पूर्ण कोकणामध्ये आपली ओबीसी संघर्ष समिती ओबीसी जनमोर्चाला अटॅच आहे ओबीसी जनमोर्चा पूर्ण महाराष्ट्रामध्ये काम करतो अण्णा सेंडगे हे त्याचे नेतृत्व करतात चंद्रकांत वावकर कोकणातले हे त्याचे कार्याध्यक्ष आहेत अशा प्रकारे आपण पूर्ण कोकणामध्ये तालुका तालुक्यामध्ये त्यावेळी मोर्चा काढून आणि त्यावेळी त्यांना विरोध केला होता पुन्हा दोन वर्षानंतर पुन्हा जराके आणि गणपती उत्सवाच्या ह्याच्यामध्ये मुंबईतील आझाद मैदानात येऊन ठेपलेला आहे आणि त्याच्यामुळे आमचा ओबीसी बांधव जो जागृत आहे त्याचा गणपतीमध्येही लक्ष लागला नाही कारण आमच्या ताटामध्ये अर्धी भाकर जी वाढलेली आहे ती आरधी भाकर हेचपवण्याचा प्रयत्न पुन्हा एकदा होत आहे त्याच्यामुळे तो अस्वस्थ व भयभीत झाले आहे आणि त्यासाठीच आजची ही आपण पत्रकार परिषद आयोजित केली आहे या पत्रकार परिषदेमधून आम्ही आपल्या ओबीसी समाजाला आपल्या ओबीसी समाजाचे प्रतिनिधित्व करत असणारे आमदार खासदार असतील जिल्हा परिषद सदस्य असतील पंचायत समिती सदस्य असतील सरपंच असतील ग्रामपंचायत सदस्य असतील नगरसेवक असतील यांना आणि आपले राज्य सरकार यांना संदेश देण्यासाठी आजची आपण ही पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे तरी आपल्यामधून आपले काही प्रश्न असतील तर आपण विचारू शकता <laughs> <laughs> मराठ्यांचं जे आंदोलन आहे त्यांची मागणी आहे की त्यांचं सरसकट ओबीसीकरण केलं पाहिजे तर आपली भूमिका पहिल्या गोष्ट एक समजून घ्या की त्यांची ही जी मागणी ती पूर्णपणे असंविधानिक मागणी म्हणजे कायद्याला लागून नाही त्यांचं म्हणणं असं आहे की आम्हाला सरसकट तुम्ही कुणबी करा तर कुठल्याही सरकारला जात बदलता येत नाही पहिली गोष्ट जात बदलण्याचा जा अदरकार सरकारला नाही आहे सरकार त्या जातीला प्रवर्गात टाकू शकतो पण ती जात त्या कायद्याच्या चौकटीत बसली पाहिजे आणि पहिली गोष्ट म्हणजे आरक्षण हे दोन अटी पूर्ण केल्यावर मिळतं एक तर त्यांना पुरेसं प्रतिनिधित्व नसेल तर त्यांना आरक्षण मिळतं आणि दुसरं ते सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागास असले पाहिजे तर मराठ्यांना पुरेसं प्रतिनिधित्व नाही असं आपण म्हणू शकणार नाही कारण आज आपण राजकीय क्षेत्रात बघतो त्यांचे सर्व मंत्री आमदार खासदार आहेत नोर सरकारी क्षेत्रामध्ये प्रशासनामध्ये तुम्ही बघाल तर क्लास वनपासून तर क्लास फोरपर्यंत पस्तीस टक्केच्या पुढं त्यांच्या जाग आहेत स साखर कारखाने असतील जिल्हा मध्यवर्ती बँका असतील सगळ्याकडे त्यांना प्रतिनिधित्व आहे म्हणजे ऑलरेडी तुम्हाला तीस पस्तीस टक्के प्रतिनिधित्व आहे आणि अजून तुम्हाला ओबीसीच्या आरक्षणामध्ये हिस्सेदारी पाहिजे म्हणजे पन्नास टक्केपर्यंत जर एका समाजाला मिळत असेल तर तो किती मोठा अन्याय होणार आहे म्हणजे सांगायची गोष्ट अशी की अयोग्य व्यक्तींना जर आरक्षण दिलं तर ते आरक्षण संपल्याच जमा आहे जर मराठ्यांची ओबीसी मध्ये समावेश केला तर ओबीसी हा प्रवर्ग न राहता मला वाटतं तो ओपनच होईल कारण इतका मोठा समाज जर तुम्ही मध्ये टाका तर ओबीसी मध्ये असलेल्या ज्या ज्या जाती आहेत लोहार कुंभार सुतार माळी तेळी यांची आणि मराठ्यांची बरोबरी होऊ शकते का नाहीच होऊ शकत त्याच्यामुळे आमचा त्याला तीव्र विरोध असणार आहे पण राज्य सरकारला एक विनंती आहे की कोणाच्याही कोणाही वेटीस धरलं लाखोचे मोर्चे काढले म्हणून त्यांनी सरसकट निर्णय घेऊ नये आरक्षण हा संवेदनशील विषय आहे त्याच्यामुळे तो कायद्याच्या चौकटीत बसून त्याच्यावर निर्णय द्यावा अशी आमची भूमिका आहे आणि जर सरकार मराठ्यांच्या दबावाखाली काही निर्णय घेत असेल त्यांचं सरसकट ओबीसीकरण करत असेल तर ओबीसीची प्रचंड तीव्र प्रतिक्रिया आल्याशिवाय राहणार नाही आम्हीही जिल्ह्या जिल्ह्यामधून मोर्चे काढल्याशिवाय राहणार नाही आमचा एक ठाणे जिल्हा जरी ओबीसी समजायचा गेला तरी पूर्ण मुंबई ठप्प होऊ शकते इतकी ताकत ओबीसी समाजा मे पर सरकार ने आम की सहनशीलता पू नए आज सभा नहीं है आज सभा नहीं है आज भूमिका स्पष्ट करण्यासाठी बोलवलेली पत्रकार परिषद आहे आणि कुठल्याही प्रकारचे दोन गट वगैरे असे नाहीये राज्यामध्ये जेवढ्या ओबीसी संघटना आहेत त्या सर्व संघटना एकजुटीने आपापल्या मार्गाने या प्रश्नावर ओबीसी मध्ये जागृती करत आहे आणि जारांगेंचा आव्हान परतवण्यासाठी प्रयत्न करत आहे आता एक दुसरा प्रश्न मी सांगतो म्हणजे तुम्ही जे मंगाशी विचारला होता त्याबद्दलचा हॅलो हॅलो <coughs> आरक्षण देण्यासाठी कायदेशीर प्रक्रिया सरकारने ठरवलेली आहे कुठल्याही जातीला आरक्षण कोणी मागितलं बळावर किंवा कुठल्याही तर ते आरक्षण सरकार नाही आरक्षण देण्यासाठी राज्य मागास वर्ग आयोग या राज्यामध्ये कार्यरत आहे प्रत्येक राज्यात कार्यरत आहे आणि ज्या जातीला आरक्षण पाहिजे असेल त्या जातीचं सर्वेक्षण केलं जातं आणि त्या सर्वेक्षणातून ती जात सामाजिकदृष्ट्या आर्थिकदृष्ट्या शैक्षणिकदृष्ट्या मागास असेल तरच त्या जातीला राज्य मागास आयोगाच्या शिफारशीनुसार नंतर मग त्याच्या आरक्षणासाठी त्या प्रवर्गामध्ये समाविष्ट केलं जाते उदाहरणार्थ ओबीसीमध्ये यापूर्वी फार कमी जाती होत्या पण त्या ओबीसी मध्ये आता जातींची जी संख्या वाढली त्या त्या जातींचं सर्वेक्षण करून त्या शिफारशीनुसार त्या जातींना ओबीसी मध्ये टाकण्यात ता आलेलं आहे मराठे जी मागणी करतायत झुंडशाहीच्या जोरावर मागणी करतायत त्यामुळे त्यांना कायदेशीर जी संविधानिक प्रक्रिया आहे ती त्यांना करायची नाही आहे यापूर्वी तीन चार आयोग होऊन गेलेले आहेत कोर्टामध्ये प्रकरण आहे कोर्टाने देखील या मुद्द्यावर त्यांना पटकारलेला आहे तरी देखील आता दोन स्टेप तरी ते माझ्यामध्ये कालपासून मागे आलेले आहेत एक त्यांची मागणी होती सरसकटची आता सरसकटची पण मागणी त्यांनी सोडून दिलेली आहे आणि <coughs> सगळे सोहऱ्यांची मागणी होती सगळे सोऱ्यांच्या बाबतीत पण ते मागे फिरलेले आहेत पण संविधानिक दृष्ट्या त्यांनी कायदेशीर लढा करावा द्यावा तो त्यांना अधिकार आहे घटनेने दिलेला अधिकार आहे पण अशा पद्धतीने झुंडशाहीच्या जोरावर सरकारला नमवायचा असेल किंवा ओबीसीवर दबाव आणायचा असेल तर हे मार्ग त्यांचे संविधानिक नाही आहेत असंविधानिक आहेत कायदेशीर मार्गाने जर का राज्य मागास आयोगाने त्यांची शिफारस केली ओबीसीमध्ये त्यांना टाकण्याची तर प्रश्न वेगळा आहे पण तसं आज कोर्टाने देखील त्यांना नाकारलेला आहे त्यामुळे अशा प्रकारचे कुठल्याही प्रकारचा जे प्रकार आता चाललेले त्यांचे आंदोलनाचे मुंबईमध्ये ते योग्य नाहीये आणि त्यासाठी सरकार दबू नये त्यांच्या ते दबावाला म्हणून ओबीसीची आजची पत्रकार परिषद समाज आज राज्यामध्ये वेगळ्या ठिकाणी उपोषण करतोय सकाळी उपोषण करतोय वेगळ्या मार्गाने ते आंदोलन करतो <स्वारीण> मराठा समाजाला आरक्षण मिळावं त्या निमित्त नाही पण त्यांना कुठल्याच का आरक्षण मिळालं बघता मला माहिती आहे की तीनशे साठ जाती मराठा ओबीसी समाजात समाविष्ट आहे आता तर मराठी आमच्यामध्ये समावेश मिळतो तीनशे एकसष्ट आरक्षण किती आहे सत्तावीस टक्के त्यांना तुम्ही सेकंड आठवण उभे त्यांना दुसऱ्या आठवड्यात एकूण आरक्षण मिळतो

की आमच आम्हाला कमी तर त्यांना आमच्यामुळे टाकून तुम्ही काय साध्य करणार आहात आणि कोर्टाने फटकाल्यानंतरही जरा मी तर ऐकत असतील तर एक अत्यंत चुकीच आहे आणि आता त्यानंतर आम्ही त्याच्याकरताच साखी उपस्थित चालू येऊन करणार आहोत माझी माझी भूमिका मी पुढच्या चार दिवसात स्पष्ट करणार आहे पुढचं नियोजन काय असेल ते पण पर स्पष्ट करतोय परंतु मराठा समाज मराठा समाज जे मागणी करतोय ती असंविधानिक त्यातली गोष्टी असेल आरक्षण म्हणजे काय गरीबी हटाव मोहीम नाहीये तर ते प्रतिनिधित्व म्हणजे केंद्र शासन राज्य शासन निम शासकीय शासकीय विविध क्षेत्र या क्षेत्रामध्ये प्रतिनिधित्व करणं तेने म्हणजे आरक्षण म्हणजे आमच्या काळात ओबीसीच्या बांधवांना काय झालं आरक्षण म्हणजे वीक आहे परंतु ही वीक नाही येत आम्हाला त्या ज्या क्षेत्रामध्ये प्रतिनिधित्व माझ्या समाजाला प्रतिनिधित्व केलं पाहिजे तर मराठा समाजाने पहिले जात मी एक जनगणनेला प्रोत्साहन दिलं पाहिजे त्याच्यानुसार त्या समाजाला खरोखरच प्रतिनिधित्व मिळतंय का नाही नसेल तर मग तिथे ती मागणी करू शकतात ना परंतु आजपर्यंत जेवढे म्हणजे अठ्ठावन्न मोर्चे झालेत नंतर जरांगेंचे का आजपर्यंत चार चार पाच दोन टाइम आलेले आहे मुंबईमध्ये आणि त्यांनी तिथं भूमिका एक मांडलेली आहे मुंबई मुंबईमध्ये आम्ही येलणार नाहीत तर मुंबई एक शब्द आता तिथे हा मी माझी भूमिका आता बोललो मी दोन चार दिवसाची स्पष्ट भूमिका मांडणार आहे मी काय करणार ते तर मी उपोषण केलं त्याच्या अगोदरी अनेक नेते आहेत त्यांना पत्रव्यवहार केले होते अनेक आमदार आहेत त्यांना पत्रव्यवहार केले होते त्यांना पुढची दिशा ठरवली होती त्याच पद्धतीने मी पुढची दिशा ठरवणार आहे डायरेक्टली कोणत्याही प्रकारचा निर्णय भूमिका घेणार नाही आणि संघर्ष समिती म्हणजे माझी जुनी सहकार्य सर्व त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी आहेत म्हणजे तिथले आता प्रकाश पाटील असतील म्हणजे आम्ही वेगवेगळ्या चळवळीतले अनिल भोईर असतील प्रमोद जाधव येईल या सर्वांना विचारात घेऊन पुढची दिशा ठरवली जाईल येत्या चार तारखेला होणाऱ्या साखळी उपोषणामध्ये ओबीसी संघर्ष समिती संगर ठाणे आपण सहभागी होणार आहात आणि पाठिंबा देणार हा का चांगला प्रश्न विचारला तुम्ही खरंतर या आता सरांनी प्रश्न विचारला त्याचं उत्तर मला द्यायचं होतं दोन हजार चौदा पासून ओबीसी संघर्ष समिती काम करते ठाणे जिल्ह्यामध्ये ओबीसीचं बीजरोहांचं काम त्यांनी केलं लोकांमध्ये जनजागृती केली आणि जेव्हा ओबीसीचं नाणं हंकना लागलं तेव्हा अनेक संघटना येऊ लागल्या आणि आमची पहिल्यापासून एकच भूमिका आहे समाज संघटना असेल तर तिचं नेतृत्व हे राजकारण विरहित माणसाने केलं पाहिजे तर त्याला न्याय भेटू शकतो नाहीतर कधी कधी काय होतं राजकारणामध्ये काम करणारी माणसं जर समाज संघटनेमध्ये समा येत असतील नेतृत्व करत असतील तर समाजाचा वापरही केला जातो त्याच्यामुळं ओबीसी महासंघाची भूमिका वेगळी असणार आहे आमची भूमिका वेगळी असणार आहे काम दोघांचं सारखं चाललं आहे पण आम्हाला राजकीय नेतृत्व नको आहे आम्हाला राजकीय चपला काढल्या बाहेर काढलेलं नेतृत्व हवं आहे आणि ते आम्ही दोन हजार चौदापासून तेच काम करतोय आमच्यामध्ये नेतृत्व करणारी माणसं कुठल्याही पक्षाचं सदस्य नाही आहे त्याच्यामुळं आमची भूमिका असणार आहे आम्ही आपल्या जिल्ह्यातील राजकीय नेत्यांना भेटणार आहोत त्यांना सांगणार आहोत की बाबा ही जी ओबीसीची अस्वस्थता आहे याबद्दल तुम्ही आता काहीतरी ठोस भूमिका घ्या ओबीसी समाज त्याला काहीतरी आश्वासन द्या की ओबीसी मध्ये मराठ्यांची घुसखोरी होणार नाही त्यांना भेटणार आहोत आणि प्रत्येक तहसीलदार मार्फत आम्ही मुख्यमंत्र्यांना निवेदन सुद्धा देणार आहोत मी तेच म्हटलो की ठाणे जिल्ह्यातील सर्व पक्षातील नेत्यांना आम्ही भेटणार आहोत कारण ते ओबीसी समाजाच्या मतांवर निवडून येतात त्यांचा प्रतिनिधित्व करतात ते त्याच्यामुळे आम्हाला सत्तेमध्ये असो की विरोधी पक्षात असो तो ओबीसी नेता हे आम्हाला खूप झाले नाही मला काय वाटतं बघा मी तेच सांगितलं सुरुवातीला की मराठा समाजाला आरक्षण देणे सहज सोपं नाही मराठा समाज जी ती सूत्री आहे मला तर नाही वाटत माझ्या प्रश्नाचं उत्तर आपण दिलेलं नाही आपण चार तारखेच्या किंवा पाठिंबा देणार आहात का नक्कीच आम्हाला जसा वेळ मिळेल तसा आम्ही त्यांना सहकार्य तिथे करू कारण आंदोलन हे समितीचे पदाधिकारी पत्रकार परिषदेला एक मोजके पदाधिकाऱ्याची गरज असते ज्यावेळी आंदोलन असतं त्यावेळी आपण सर्वांना बोलू शकतो त्याच्यामुळं पाटील साहेब गेली दोन पाटील साहेब गेली, पाटी गेली दोन वर्ष गंभीर आजाराने ग्रस्त आहेत त्या हल्ली सर्वच आंदोलनापासून बाजूला असतात फक्त पतकडीचं काम करतात नाही ते अयोग्यच आहे कारण तुम्ही जर फार जुन्यापर्यंत गेले ना तर तुम्ही आम्ही सुद्धा भाऊच येणार आहे त्याच्यामुळं हे चुकीचं आहे आणि त्याच्या संदर्भात पण आम्ही निवेदनामध्ये लिहिलेलं आहे की अशा प्रकारे आता या, या सर्व गॅजेटचा वापर न करता नोंदी ज्या भेटत आहेत त्या बंद करायला पाहिजेत नाही परत सांगा मला समजा साहजिकच मराठ्यांना जर ओबीसी मधून राजकीय आरक्षण मिळालं तर आज कुठेतरी आमचा ओबीसी समाज पंचायत समिती जिल्हा परिषदवर जातो कारण विधानसभा लोकसभेला तर राजकीय आरक्षण ओबीसीला आहे नाही तर तिथेही मराठा समाज जाऊन बसेल त्यामुळे प्रचंड नुकसान हे ओबीसी समाज होणारच आहे बघा मी माझं मत जर सांगितलं ना तर माझं प्रश्न मत नाहीये कारण जर उर्वरित पन्नास टक्के मधून जरी उभा मराठा समाजाला आरक्षण दिलं तरी त्या खुल्यामधल्या जागा हे आपल्याच कमी होणार आहे पहिली गोष्ट आणि दुसरी गोष्ट मराठा समाज मागासच ठरत नाही आजपर्यंत भाटी आयोग झाला खत्री आयोग झाला सराफ आयोग झाला बापट आयोग झाला सर्व आयोगांनी त्यांना मागास नाही ठरवलेलं आहे इव्हन मंडळ आयोगांनीही त्यांना आरक्षणाची गरज नाही दाखवली मग जर तो मागासच ठरत नाही तर अयोग्य मी सुरुवातीला सांगले अयोग्य व्यक्तींना आरक्षण देणं म्हणजे आरक्षण संपवणे त्याच्यामुळे मी त्याला सहमती नाही मी माझी भूमिका स्पष्ट केली पुन्हा सांगतो की आम्ही आता प्रत्येक राजकीय नेत्याला भेटणार आहोत त्यांना निवेदन देणार आहोत

सांगितलं की समाज हा प्रत्येक ठिकाणी आहे आणि आपला ओबीसी समाजामध्ये ऑलरेडी साडेतीनशे ते साडेतीनशे आपल्याला सत्तावीस टक्के आरक्षण आणि त्यामध्ये एवढ्या जाती त्यात अजूनही त्याच्यामध्ये भर पडली तर जो कुठेतरी आता एक समाज पुढे आलेला आहे त्याच्यावर अन्याय होणारच आहे आणि म्हणून आम्ही जनजागृती तर करणार पण मोठ्या प्रमाणामध्ये आम्ही हा आरक्षणाचा मुद्दा समाजा पुढे घेऊन जाणार की ओबीसीची संख्या भरमसाठ आहे आणि एकदा जर ओबीसी जागा झाला आणि तोही मैदानात उतरला तर तुम्हाला माहिती आहे की ओबीसी समाज काय करू शकतो me okay.